वारकरी संप्रदायातील थोर महात्मे व महाराष्ट्रातील विचारवंतांची दुर्मिळ कीर्तने, प्रवचने, व्याख्याने ऐकण्यासाठी Suresh Maharaj Sul या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
मनुष्य जर मृत्युमुखी पडला तर माणसं आश्चर्य म्हणतात. काय आश्चर्य हो? हो, मगाशी आम्ही हॉटेलमध्ये दोघांना मिळून चहा घेतला आणि पंधराच मिनिटं झाले कानावर ही गोष्ट ऐकायला मिळाली आणि तो गेला म्हणतात. आश्चर्य आहे. गेला हे आश्चर्य का जगला हे आश्चर्य? गेला हे आश्चर्य नाही, जगला हे आश्चर्य. एखाद्या चाळणीमध्ये एक लिटर पाणी टाकलं, टाकलेलं पाणी राहणं हे आश्चर्य आहे का गळणं आश्चर्य आहे? राहणं आश्चर्य आहे, गळणं काय आश्चर्य आहे? शरीर ही चाळणी आहे, प्रत्येक रोमरंध्राच्या बुडाला छिद्र आहे आणि मोठी नऊ छिद्र आहेत. अशा छिद्रमय शरीरामध्ये प्राण राहणं हे आश्चर्य आहे का जाणं आश्चर्य आहे? राहणंच आश्चर्य आहे. चाळीस वर्ष राहायला हे आश्चर्य आहे, गेला काय आश्चर्य आहे? माणसाला आश्चर्य समजत नसतं. विठाला विठाला. सगळ्यात मोठं हे आश्चर्य आहे की देव आपल्यापर्यंत येऊ लागला. सगळ्यात मोठं आश्चर्य आहे. आश्चर्याचे भाग वेगळे वेगळे असतात. काही माणसाला संसारिक काही स्थिर अशा प्रकारच्या इमारती, त्या इमारतीत आश्चर्य वाटतं. ताजमहाल, गोल घुमट हे आश्चर्य असं वाटतात. खऱ्या अर्थानं ते आश्चर्य नाही आहेत. पंचमहाभूताच्या विशिष्ट कलेद्वारे ते निर्माण झालेल्या वास्तू आहेत, पण त्यालाच माणसं आश्चर्य म्हणतात. कशाला आश्चर्य म्हणतील हे सांगता येत नाही. खऱ्या अर्थानं आश्चर्याचं सुद्धा गमक कळावं लागत असतं. एखादा मनुष्य जर मृत्युमुखी पडला तर माणसं आश्चर्य म्हणतात. काय आश्चर्य हो? हो, मगाशी आम्ही हॉटेलमध्ये दोघांना मिळून चहा घेतला आणि पंधराच मिनिटं झाले कानावर ही गोष्ट ऐकायला मिळाली आणि तो गेला म्हणतात. आश्चर्य आहे. गेला हे आश्चर्य का जगला हे आश्चर्य? गेला हे आश्चर्य नाही, जगला हे आश्चर्य. एखाद्या चाळणीमध्ये एक लिटर पाणी टाकलं, टाकलेलं पाणी राहणं हे आश्चर्य आहे का गळणं आश्चर्य आहे? राहणं आश्चर्य आहे, गळणं काय आश्चर्य आहे? शरीर ही चाळणी आहे, प्रत्येक रोमरंध्राच्या बुडाला छिद्र आहे आणि मोठी नऊ छिद्र आहेत. अशा छिद्रमय शरीरामध्ये प्राण राहणं हे आश्चर्य आहे का जाणं आश्चर्य आहे? राहणंच आश्चर्य आहे. चाळीस वर्ष राहायला हे आश्चर्य आहे, गेला काय आश्चर्य आहे? माणसाला आश्चर्य समजत नसतं. विठाला विठाला. देव आपल्यापर्यंत येऊ लागला, देवाला आपली गरज वाटली, किती तरी मोठं आश्चर्य आहे. जीवाला देवाची गरज, जीवानं देवाकडे जावं, पण देवाने जीवाकडे यावं ते केवढं मोठं आश्चर्य आहे, केवढं मोठं भाग्य आहे. मी नेहमी सांगत असतो, स्त्री जीवनामध्ये दोन प्रकारचं जीवन असतं. मुलगी उपवर झाली की अनुकूल अशा प्रकारचं ठिकाण शोधून हुंडा देऊन म्हणा, वाटेल त्या गोष्टी करून म्हणा, लग्न लावण्यात येतं. त्या मुलीला आपल्या पतीच्या घरी नांदायला जावं लागतं.
आणि नांदायला गेल्यानंतर त्याला तिथे तिला सासूरवास भोगावा लागतो. सासूरवास म्हणजे जवळजवळ सगळेच विरोधी असतात. मला वाटतं हे मी जे सांगतो ते अलीकडच्या काळातलं नसेल, ते फार जुन्या काळातलं असेल. जुन्या काळामध्ये सासूरवास होता. सासू म्हणजे खरी खानदानी सासू तीच की जी एकदा तरी सुनेच्या डोळ्या वाट आसू आणते, तिचंच नाव सासू, नसता ती सासू नाहीच असं म्हणायला हरकत नाही. एवढा मोठा सासूरवास जिच्या जीवनामध्ये तिला जाऊन तिथे भोगावा लागतो, नांदावं लागत असतं. पण दुसरी मुलगी एखादी अशी भाग्यवान निघते, कर्मधर्म संयोगाप्रमाणे तिला भाऊ नसतो, घरामध्ये एकुलती एकच असते, श्रीमंती भरपूर असते. मग अशा वेळेला असा अनुकूल काळ असतो की तिच्याकरता एखादा पती निवडला जातो आणि मग दोघांचं लग्न लागण्यात येतं. लग्न लागल्यानंतर आता हिला नांदायला जावं लागतं का त्याला नांदायला यावं लागतं? ही नांदायला जात नाही, तो तिच्या घरी नांदायला येतो. असं उलट होतं. तसं परमार्थामध्ये सुद्धा असं उलट सुलट होत असतं. योग्याला देवाकडे जावं लागतं, ब्रह्मज्ञानाला देवाकडे जावं लागत असतं, कर्मयोग्याला देवाकडे जात असतं, जावं लागतं. आणि भगवत भक्ताचं वेगळं खातं आहे. भगवत भक्ताला देवाकडे जावं लागत नाही, देवालाच त्याच्याकडे यावं लागतं. विठाला विठाला. असं का होतं? भगवत भक्त म्हणजे लाडकी लेक असतात. तुकाराम महाराजांनी एका अभंगामध्ये वर्णन केलंय, लाडकी लेक मी संतांची, ओ लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची, हो लाडकी लेक मी संतांची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, लाडकी लेक मी संतांची, हो लाडकी लेक मी संतांची. तुकाराम महाराजांनी वर्णन केलंय, मी संतांची लाडकी लेक आहे. सगळ्यांनाही चाल म्हणता आली, सगळ्यांना हा ताल म्हणता आला. शास्त्रीय दृष्टीने कोणती चाल आणि कोणता ताल हे वारकऱ्यालाच माहित आहे. विठाला विठ्ठल. तुकाराम महाराज म्हणतात मी लाडकी लेक आहे आणि लाडकी लेक असल्यामुळे माझ्यावर फार लोकांची कृपा आहे. अंकण मोती नाकाला, अखई चुडा हाती आला, माझ्या नाकाला मोती आहे. आणि तो कोणता मोती? अंकण मोती, अंक अक्षण, ज्याचा नाश नाही अशा प्रकारचा मोती माझ्या नाकाला. अखई चुडा हाती आला, माझ्या हातामध्ये चुडा आहे तो अक्षय अशा प्रकारचा चुडा आहे, माझं सामर्थ्य न तुटणार अशा प्रकारचं सामर्थ्य. हे सगळी अवस्था मला जी प्राप्त झाली संतांच्यामुळे प्राप्त झाली. त्याच्यामुळे आता मला त्याच्याकडे जायची गरज नाही, तोच माझ्याकडे येणार आहे.
म्हणून त्याने माझ्याकडे येण्याचे प्रयत्न केले, हे मला आश्चर्य वाटायला लागलं. नवल हे वाल भरे कैसे जोडले जीवा या जीवाला. वस्तुतः सामान्य योनीमध्ये खिचपत पडलेला अनादि जन्मापासून अनादि कालापासून रखडत राहिला हा जीवात्मा, पण याच्याकडे देवानं भेट देण्याकरता यावं, केवढं मोठं भाग्य मला मिळालं, हे केवढं मोठं मला प्रेम मिळालं. आणि या प्रेमाचा परिणाम भगवान परमात्मा माझ्याकडे येऊ लागला. नुसतं येऊ लागला नाही, मला तो प्रेम देऊ लागला. विठ्ठल विठ्ठल. अलीकडे प्रेम हा शब्द भावादूषित आहे, भावनेने दूषित झालेला आहे. संसारामध्ये माणसं कामाच्या दृष्टिकोनातून प्रज्वलित झालेले माणसं प्रेम शब्द वापरतात. खऱ्या अर्थानं ते प्रेमच नव्हे, तो काम आहे. ती अंतःकरण वृत्ती एक प्रकारची गलिच्छ अशा प्रकारची वृत्ती आहे. खरं प्रेम ते जे चैतन्यावर केलं जातं, जे कधी संपणारा नसतं. प्रेमामध्ये सर्वस्वाचा त्याग असतो. त्या पारशी धर्मामध्ये एक गोष्ट आहे, फार दिवसापूर्वी वाचण्यात आली, काल्याचा प्रसंग लांबलचक पुढे आपल्याला सांगायचं, पण अति थोडक्यामध्ये ती सांगून जातो. लैला आणि मजनू नावाची ती गोष्ट त्या पारशी धर्मामध्ये वर्णन केलेली आहे. पतीचं नाव लैला असतं आणि ती स्त्री मजनू असते. लैला ही स्त्री राजाची राजकन्या असते आणि हा जो मजनू आहे तो एक सामान्य शिपायाचा मुलगा असतो. लहान अवस्थेमध्ये दोघांच्या विषयामध्ये एकमेकाचं आकर्षण जमलं गेलं आणि राजाला वाईट वाटायला लागलं, म्हणून त्याने त्या मजनूला अरण्यामध्ये पाठवून दिलं. आपले कदाचित बेइज्जत होईल म्हणून नाश न करताना घनदाट अरण्यामध्ये पाठवलं. काही दिवसानंतर त्याच्या डोक्यामध्ये विचार आला की आपण त्याला दूर पाठवलंय खरं, पण अरण्यामध्ये त्याला खाण्यापिण्याची व्यवस्था नाही, मग असं आपण करावं की तो मजनू ज्या ज्या दुकानामध्ये जाईल त्याला त्याला ते मोफत मिळावं एवढी सूट दिली. आणि प्रकार असा झाला की तो मजनू ज्या दुकानामध्ये ज्या वस्तू घ्यायच्या त्या त्याला फुकट मिळायच्या. त्याचा परिणाम असा झाला, एक मजनूने हजारो मजनू तयार झाले. कुठल्याही गोष्टीला महत्व आलं की त्याचं सोंग निर्माणच होत असतं. अस्सल गोष्टीची नक्कल केली जात असते, पण अस्सल गोष्टीची नक्कल केली म्हणजे अक्कल येत असते असं नाही, त्याच्याकरता अस्सलपणाच असावं लागत असतं. हजारो मजनू झाले, दुकानाच्या दुकानं पालती पडायला लागली, राजाचं भांडार त्याच्यामध्ये संपायला लागलं. प्रधानाने सांगितलं, राजेसाहेब आपलं भांडार सगळं संपायला लागलं, मजनू फार वाढलेत, हजारोनं मजनू झाले. राजाला असं वाटलं की आता हे मजनू कोण आहेत, खरे काय हे कळावे म्हणून त्या लैलेला सांगितले, पा तुझा मजनू कोण आहे, त्याची परीक्षा काय, कारण राज्यामध्ये सगळे मजनूच झालेले आहेत. तिनं सांगितलं त्याची एक परीक्षा ही आहे, तर तुम्ही असं करा की मजनूला अशी सूचना करा की तुझी लैला आठवण करते, तू भेटण्याकरता ये, असं म्हणून एक सर्क्युलर काढला आणि आपल्या अंगणामध्ये सगळा निखारा पसरवा.
मध्यंतरी एक खांब उभा करा, त्या खांबावर मला बसवा, सुंदर अशा प्रकारचं आसन करून त्या खांबावर मला बसवा, आणि जो खरा खास मजनू आहे तो मला माझ्या भेट देण्याकरता येणार आहे. हे त्याचं स्वरूप आहे, ही त्याची कसोटी आहे. सगळे मजनू गोळा झाले, पण समोर बस पसरलेला जो अंगार आहे, निखार आहे, तो पाहिल्यानंतर सगळे मजनू पसर होऊ लागले. त्या मजनूला धरून कैदेमध्ये डांबायला लागले. खास जो मजनू होता त्याच्या बाबतीमध्ये तो निखारा पसरलेला हेही लक्षात आलं नाही. उघड्या पायानं तर ते पर्यंत गेला, खांबापर्यंत पोहोचला. त्या लैलीने सांगितलं खरा मजनू हा आहे आणि बाकीचे सगळे खोटे मजनू आहेत. खऱ्या खोट्याची परीक्षा निवड होत असते, त्याला दिव्य निर्माण होत असते. सांगण्याचा अर्थ असा की भगवत भक्तीमध्ये सुद्धा प्रेमाची परीक्षा असते आणि या प्रेमाच्या परीक्षेमध्ये सर्वस्वाचा झालेला जो त्याग आहे तो त्याग ही गवळण सांगत असते आणि भगवान परमात्मा हे त्याच पद्धतीचं प्रेम करत असते. ही गवळण म्हणते, नवल हे वालभरे कैसे जुळले जीवा. वालभ म्हणजे प्रेम, आकर्षण ज्याला म्हणतात. जडामध्ये सुद्धा आकर्षण असतं, चेतनामध्ये आकर्षण आहे, जीवामध्ये आकर्षण आहे. काहीही कारण नसताना एखादी गोष्ट माणसाला आवडली जाणं ते त्याचं नाव आहे प्रेम. आपण नेहमी या गोष्टी सांगत असतो, गरज आणि प्रेम. अन्नाची माणसाला गरज असते आणि तंबाखूवर माणसाचं प्रेम असतं. ज्याची गरज नसताना जी मनामध्ये आवडत असते तिला काय म्हणतात? प्रेम म्हणतात. चैतन्याचा स्वभावच आहे की प्रेम आकर्षण असणं हा चैतन्याचा स्वभाव आहे. ज्ञानोबाराया म्हणतात, माझ्या जीवनामध्ये आतापर्यंत विषयाविषयाचं असणारं जे आकर्षण आहे ते आकर्षण संपलं आणि देवाचं प्रेम मला मिळायला लागलेलं आहे. त्या देवाच्या प्रेमाचा जो आनंद आहे तो आनंद वेगळा आहे. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमे विण नाही समाधान. भगवंताचं असणारं जे निरतिशय प्रेम आहे त्या प्रेमाची स्थितीच वेगळी आहे, ते मला मिळायला लागलं हे माझ्या जीवनात मोठं आश्चर्य आहे. नवल हे वालभरे कैसे जोडले जीवा, दुसरे दुरी ठेले प्रीती केला रे गावा. प्रेमाचं हे लक्षण आहे की जगातलं सगळं जे वेगळं होतं ते बाजूलाच गेलं, दुसरे दुरी ठेले प्रीती केला रे गावा. भगवंताचं एकच माझ्या मनामध्ये प्रेम निर्माण झालं. तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग. बोला, वेळोवेळा व्हावा पांडुरंग, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा.
सारखा तो मला आव्हा असं वाटायला लागलं, त्याच्यावर तुझे प्रेम ते माझं तुटायला तयार नाही. ज्यावेळेला अशी अवस्था निर्माण होत असते त्यावेळेला दुसऱ्या सगळ्या गोष्टीचा विसर होत असतो. आपल्याला कल्पना असेल, ज्यावेळेला ब्रिटिशांची राजवट होती त्यावेळेला पांडिचेरीचे महर्षी अरविंद घोष आणि काही कारणास्तव त्यांना कोर्टामध्ये जाण्याची पाळी आली. परपक्षाचा जो वकील होता तो यांचा परिचय विचारत होता, यांचा जबाब सुरू झालेला होता. आणि मग वकील विचारत होते, तुमचं काय नाव? यांच्या अंतःकरणामध्ये फक्त भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं प्रेम उदित झालेलं होतं आणि ते प्रेम उदित झाल्यामुळे कुठलाही प्रश्न जरी विचारला तरी त्याचं उत्तर श्रीकृष्ण. नाव काय? श्रीकृष्ण. वडिलाचं काय नाव आहे? श्रीकृष्ण. आडनाव काय? श्रीकृष्ण. तो वकील आश्चर्यचकित झाला आणि महर्षी अरविंद घोषांच्या वकिलाला विचारू लागला, का हो तुमचे पक्षकार कसे वेडेच दिसतात, कोणताही प्रश्न जरी विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर श्रीकृष्ण सांगतात. अरविंद घोषाचे जे वकील होते ते मोठे हुशार होते. त्यांनी सांगितलं, हा जो वेडा आहे हा वेडा जगाच्या दृष्टीने जरी वेडा, पण याच्यासारखा शहाणा जगामध्ये तुम्हाला लवकर सापडणार नाही. विठाला विठा. असं वेळ निर्माण होण्याकरता जन्मच्या जन्म तपश्चर्या करावी लागत असते, त्यावेळेला हे वेड निर्माण होत असते. अत्यंत दिव्य अशा प्रकारचं वेड आहे, याला प्रेम वेड असं म्हणतात. देवाच्या विषयात होणं असणारं हे प्रेम. ज्ञानोबाराया म्हणतात, माझ्या जीवनामध्ये देवानं मला पाठवलं. दुसरे दुरी ठेले प्रीती केला रे गावा, नवल हे वालवरे कैसे जोडले जीवा. ज्या देवानं आपल्यावर हे प्रेम पाठवलं आणि देवाचं आकर्षण निर्माण झालं, त्या देवाच्या विषयामध्ये ही गवळण अत्यंत विनम्र भावानं शेवटच्या चरणामध्ये प्रार्थना करते, देवा पारुवे गण करीसी अव्हेरू तू.
देवी वारू विठो करिता अंगीकारू. बाप रखुमा देवी वारू विठो करिता अंगीकारू. नवल वाल भरे तैसे जोडले जीवा. बोला दुसरे दुरी ठेले प्रीती केला रिगावा. देव आपल्याकडे येऊ लागलेला आहे, आपल्याला आता आनंद प्राप्त होणार आहे, प्रेम तर मिळालेलंच आहे, आता त्याची आपल्याला भेट व्हायला पाहिजे. त्याने आपला पूर्णपणे अंगीकार करावा. पण करत असताना माऊलींना एक थोडासा भाव निर्माण झाला. बऱ्याच वेळा असं घडत असतं, देव आपल्यापर्यंत येण्याकरता निघालेला आहे, पण काहीतरी विघ्न निर्माण होत असतं. श्रेयांशी बहुविघ्नानी, चांगल्या कामाला विघ्न येण्याची शक्यता असते, दाट शक्यता असते. आपण देवाच्या दर्शनानं धन्य होणार, पण येत असताना कदाचित एखादा अडथळा मध्ये येईल. तो अडथळा येऊ नये एवढ्या करता देवाला प्रार्थना करता, देवा तू निर्गुण निराकार आहेस, पारू रे पारू काना, सगुणाच्या पेक्षा पलीकडचा आहेस. पारू म्हणजे पलीकडचा आहेस, निर्गुणाच्याही पेक्षा पलीकडचा आहेस. सगुणही नाही आणि निर्गुणही नाही, सगुण निर्गुण गुणाचे अगुण.
अशा प्रकारचा तू असल्यामुळे पारू रे पारू काना असा अतीत आहे. आणि मग तू आपल्या अवस्थेमध्ये राहतील, आम्हाला आमचा जो आठव आहे आमच्यावर कृपा करायची तुला आठवण राहणार नाही, याच्याकरता तू आमचा कदाचित अवहेर करशील, कदाचित आमच्याकडनं चुका होण्याची शक्यता आहे. बऱ्याच वेळेला भगवत भक्ताच्या अंतःकरणामध्ये अहंकार सुद्धा निर्माण होण्याची शक्यता आहे. फार मोठ्याचा प्रकार आहे. एकदा म्हणतात नारदांना अभिमान निर्माण झाला आणि असं वाटायला आलं की माझ्यासारखा भगवत भक्त कोणता जगामध्ये, मी भगवंताचं सारखं चिंतन करतो, भगवान परमात्म्याची भेट मला होते, सारखा भगवंताचा साक्षात्कार आहे. देवाला असं वाटलं की नारदाच्या मनामध्ये अभिमान निर्माण झालाय, तो घालवला पाहिजे. एकदा भगवान आणि जांबुवंत महाराज हे दोघे जवळ असताना तिथे नारद नारायण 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 श्रीमन नारायण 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 असं म्हणत म्हणत आलेले होते. भगवान म्हणाले, नारदा तुम्ही सुंदर अशा प्रकारचं भजन करता, पण हे जांबुवंत महाराज आहेत ना, हे सुद्धा चांगलं अशा प्रकारचं भजन करतात, त्यांना चांगलं गाता येत. तुम्ही असं करा, तुमचा जो गळ्या गळ्यातला जो वीणा आहे तो वीणा थोडा वेळ यांच्याकडे द्या आणि हे सुद्धा चांगलं अशा प्रकारचं गायन करू शकते. नारदांना थोडं वाईट वाटायला लागलं. वीणा म्हणजे आपलं भांडवल, माणसं आपलं भांडवल देत नसतात, सगळं देत असतात पण भांडवल देत नसतात. आपण ज्या भांडवलावर देवाला आपण जिंकलं ते भांडवल आता द्यायचं, देव म्हणतात दे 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 म्हणतात. आता भिडेनं नाईलाज झाला, नारदाने आपल्या गळ्यातला वीणा काढला आणि जांबवंतांच्याकडे दिला. जांबवंत म्हणजे अस्वल योनीमध्ये ज्यांची स्थिती आहे अशा प्रकारचे त्यांना जांबवंत म्हणतात. त्या जांबवंतांनी तो वीणा घेतला आणि एका मोठ्या शिळेवर जाऊन भगवंताचं तल्लीनतेनं भजन करायला लागले. तल्लीनतेनं भजन करत असताना तो जो वीणा आहे तो वीणा असं वाजवायला लागला, समोर अशा प्रकारचं वाजवायला लागले. पूर्वी वीणा वाजवण्याची पद्धत एक बुटान होती म्हणतात, पण जांबवंताने ज्यावेळा असा वीणा समोर वाजवला तेव्हापासून वीणा असा पुढे ढकलून वाजवण्याची प्रथा पडली असं जुने लोक सांगत आलेले. जांबवंत अशा प्रकारचा तो वीणा वाजवू लागले. वाजवता वाजवता देवाच्या प्रेमामध्ये असे वितळले, सर्व अंगावर रोमांच निर्माण झाले, अष्टसात्विक भाव निर्माण झाले आणि त्याचा परिणाम ज्या दगडावर बसलेले होते तो दगड सुद्धा वितळला गेला, द्रव अशा प्रकारचा निर्माण झाला. आणि तो जो वीणा होता तो वीणा ज्या दगडावर ठेवला होता त्या दगडामध्ये खाली घुसला. यांचं भजन संपलं. भजन संपल्यानंतर परिणामही संपला. जो द्रव स्वरूपाला प्राप्त झालेला जो दगड होता तो दगड सुद्धा घन झाला आणि घन झाल्यामुळे तो जो वीणा होता तो वीणा त्याच्यामध्ये अडकला. जांबवंत आपलं त्या शिळेवरून बाजूला येऊन बसले. नारद पाहायला लागले, हे सगळं खरं झालं पण आता माझा वीणा तो अडकला, याची वाट काय? भगवंताकडे करुणेनं पाहू लागले, देवा आता तो वीणा माझा अडकला, काढून द्या ना. भगवान म्हणाले, असेल तुमच्या ताकद तर बसून वीणा भजन करा आणि ज्या भजनाच्या द्वारे तो दगड आहे तो दगड वितळला पाहिजे आणि वितळल्यानंतर पुन्हा उपसून घ्या. नारदांच्या गोष्टी लक्षात आली की आपल्याला हे मात्राच दिली देवानं, आपल्याला वाटत होतं की आपल्यासारखा भगवत भक्त जगामध्ये दुसरा कोणी नाही, पण जांबुवंत योनीमध्ये सुद्धा हे एवढा मोठा अशा प्रकारचा भजन करतात, किती मोठे प्रेमी आहेत, आपलं प्रेम काहीच नाही. मनातला अभिमान दूर झाला आणि पुन्हा जांबुवंताने भजन करून त्यांचा वीणा बाजूला काढून दिला. मला सांगण्याचा अर्थ असा आहे, भक्ताच्या अंतःकरणामध्ये अभिमान होण्याची शक्यता असते. काही वेळा असे प्रतिबंध निर्माण होत असतात आणि मग प्रतिबंध निर्माण झाल्यानंतर पुन्हा जन्म मरणामध्ये अडकावं लागतं. तेव्हा देवा हा माझ्या जीवनातला प्रतिबंध तो दूर व्हावा एवढ्या करता माझ्या जीवनामध्ये तू आव्हेर करू नकोस. पारू रे पारू कना जने करुशी आव्हेरू, तू तव हृदयचा होसी चैतन्य चोरू. माझ्या हृदयातलं जे चैतन्य आहे ते चैतन्य तू चोरणार आहेस, हरण करणार आहेस, एवढ्या करता माझी तुला प्रार्थना आहे. बाप रखुमा देवी वरू विठो करिका अंगीकारू. रखुमा देवीवर जो भगवान श्री विठ्ठल तो बाप, तू माझा अंगीकार कर, मला पदरात घे आणि मला सामावून घे. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.